नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीपवाहिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. सीबीएसई बोर्डच्या 10वी 12वीचा निकाल जाहीर. रोटरी स्कूलच्या 100% निकालाची परंपरा कायम. बिपिनदादा पाटणे यांनी दिली रेसिडेन्शियल कमांडो ट्रेनिंग कॅम्प पाचगणी येथे गेस्ट म्हणून भेट. खेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची जोरदार हजेरी. नाल्यातील घाण रस्त्यावर आल्याने संपूर्ण बाजारपेठेत दुर्गंधीचं साम्राज्य. रायगडमध्ये देखील अवकाळी पावसाची दमदार बॅटिंग. आंबा बागायतदार पुन्हा एकदा संकटात. आणि बारामती लोकसभा निवडणुकीसाठी ईव्हीएम ठेवलेल्या गोडाऊनमध्ये सीसीटीव्ही बंद असल्याची घटना समोर. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सीबीएसई बोर्डाच्या 12वीचा निकाल जाहीर झाला असून देशातील 87.98% विद्यार्थी उत्तीर्ण झाल्याचं सीबीएसई बोर्डनं सांगितलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये पासिंग पर्सेंटेज आता 0.65% अधिक असल्याचं दिसून आलंय. यावर्षी एकूण 91% अधिक मुली पास झाल्यात. मुलांच्या तुलनेत 6.40% अधिक मुली उत्तीर्ण झाल्यात. यावर्षी सुमारे 39 लाख विद्यार्थ्यांनी सीबीएसई 12वी बोर्डाची परीक्षा दिली होती. सीबीएसईने यावर्षी देखील मेरिटमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची यादी जाहीर केलेली नाहीये. अनहेल्दी कॉम्पिटिशन टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सीबीएसईचा 10वीचा निकाल देखील लागलाय. शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील सीबीएसई इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी 100% निकालाची परंपरा कायम राखत दैदिप्यमान सुयश प्राप्त केलंय. या निकालामध्ये तनिषा दिलीप चव्हाण आणि रेहान रियाज अहमद मुल्ला यांनी 97.20% प्राप्त करत प्रशालेत प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. तर सिद्धी विलास शेळके हिने 97 गुण मिळवून द्वितीय येण्याचा बहुमान पटकावलाय. चिराग कृष्णा ओडल याने 96.20% गुण प्राप्त करून प्रशालेत तृतीय येण्याचा बहुमान पटकावलाय. 90% अधिक गुण प्राप्त केलेल्या एकूण 31 विद्यार्थ्यांमध्ये तनिषा दिलीप चव्हाण 97.20%, रेहान रिया अहमद मुल्ला 97.20%, सिद्धिविलास शेळके 97%, चिराग कृष्णा ओडोल 96.20%, कौर परमजीत सिंग 95.
60%. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी आता शुभेच्छा दिल्या. तर सीबीएसई बोर्डाच्या 12वी वाणिज्य शाखेचा देखील निकाल लागलाय. यामध्ये रोटरी स्कूलचं वर्चस्व दिसून आलंय. प्रशालेमध्ये प्रथम क्रमांक पृथा वडके 96.60%, द्वितीय क्रमांक निशा मेहता 96.40% तर तृतीय क्रमांक रीम मुसा 95.40% मिळवत यशस्वी ठरले आहेत. शुक्रवारी 13 मे रोजी सीबीएसई बोर्डाच्या 12वीचा देखील निकाल जाहीर झाला. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता 12वी वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांनी रोटरी स्कूल आणि कॉलेजच्या 100% निकालाची परंपरा अखंड ठेवली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेतील सर्व प्राध्यापकांनी मोलाचं मार्गदर्शन दिलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग काउन्सिलिंग अध्यक्ष उपेंद्र तलाठी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांवरती कौतुकाचा वर्षाव केला आहे. याचबरोबर सीबीएसई इयत्ता 12वीच्या विज्ञान शाखेचा देखील रिझल्ट लागला आहे. यामध्ये रोटरी स्कूलने पुन्हा एकदा आपलं वर्चस्व कायम ठेवलंय. अभिनव पिल्लई याने 96.4% मिळवत प्रशालेमध्ये प्रथम येण्याचा बहुमान पटकावलाय. धनंजय धुमाळ याने 96% मिळवत प्रशालेमध्ये द्वितीय येण्याचा बहुमान पटकावलाय, तर अथर्व दळवी याने 95.6% गुण मिळवून प्रशालेत तृतीय येण्याचा बहुमान पटकावलाय. या सर्व विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे त्यांच्यावरती आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. या सर्व विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेतील सर्व प्राध्यापकांनी मोलाचं मार्गदर्शन दिलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग काउन्सिलिंग अध्यक्ष डॉक्टर उपेंद्र तलाठी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल जोशी, रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी रोटरॅक्ट पराग चिखले, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांवरती कौतुकाचा वर्षाव करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर Shri Samarth Kripa English medium school junior college CBSE Veral इयत्ता 12वी 2023-24च्या विज्ञान शाखेतील अथर्व उदय शेटवे याने 94.40%, कृष्णाली मिलिंद जाधव हिने 87.80%, मिथिल प्रसाद लिमये 87.20% गुण प्राप्त करत उज्ज्वल यश संपादित केले. तसेच इयत्ता 10वीचा निकाल देखील 100% लागला असून शाळेने आपली 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. या परीक्षेसाठी एकूण 17 विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते. सर्व विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक मानसी संदीप भोईर 84.40%, द्वितीय क्रमांक शशीवर्धिनी कलानंदिनी 81.20%, तृतीय क्रमांक दिव्या मेहता 78.80% गुण मिळवून या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात यशाला गवसणी घातली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, उपाध्यक्षा सुप्रिया पाष्टे, शाळा व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, सचिव डॉक्टर संजना पाष्टे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali आणि विनोद कुमार सिंग तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केलं आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. 10वी आणि 12वी सीबीएसई बोर्डच्या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी दीप वाहिनीतर्फे शुभेच्छा. वळूयात पुढच्या बातमीकडे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये निसर्गाच्या सानिध्यात महाबळेश्वरमध्ये मुलांसाठी residential commando training camp, adventure jungle camping, sports group, culture advertising, culture activities, horse riding अशा विविध ॲक्टिव्हिटीजद्वारे personality development, physical fitness, leadership quality अशा सर्वांगीण विकास कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. सुट्टीचा योग्य वापर, एन्जॉयमेंट आणि मुलांच्या लर्निंगसाठी MCF commando training कॅम्पला महाबळेश्वरमध्ये आपल्या दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी 11 तारखेला पाचगणी येथे गेस्ट म्हणून भेट दिली आणि यावेळी बिपिनदादा पाटणे यांनी संपूर्ण कॅम्पची पाहणी केली. यासोबतच या सर्व विद्यार्थ्यांना बिपिनदादा पाटणे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. खेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसाची जोरदार हजेरी लागली. खेड शहरात बाजारपेठेमध्ये नाल्यातील घाण जोरात पाऊस पडल्याने बाहेर आल्याने बाजारपेठेमध्ये दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं होतं. खेड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली. उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना आता पावसाने थंडावा दिला. बाजारासाठी खेडमध्ये आलेल्या ग्रामीण भागातील लोकांची पावसामुळे तारंबळ उडाली. पावसाने दमदार सुरुवात केल्यामुळे वातावरणात थंडावा निर्माण झाला खरा, मात्र खेड शहरातील बाजारपेठेमध्ये नाल्यातील घाण जोरदार पावसामुळे रस्त्यावर आल्याने संपूर्ण बाजारपेठेत दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं पाहायला मिळालं. रायगड जिल्ह्यात देखील आतापर्यंत 3 वेळा अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदार पुन्हा एकदा संकटात सापडलाय. माणगाव तालुक्यातील लोणेरे परिसरात दुपारपासूनच अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे या परिसरात जोरदार वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. यामुळे आंबा बागायतदार आणि शेवटी शेतकरी देखील हवालदिल झालेले पाहायला मिळाले. शेवटच्या फेरीत राहिलेला आंबा आता काढण्यापासून पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडल्याने शेतकरी हवालदिल झालाय.
तर रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात देखील विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. गेल्या 3 दिवसापासून अवकाळी पाऊस पडत असून तोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतल्याने शेतकऱ्यांसह आता आंबा बागायतदार देखील मोठ्या नुकसानीचा सामना करतायत. शेतकरी आणि आंबा बागायतदार यांना नुकसान भरपाई मिळणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीसाठी बारामती लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान पार पडलं. या दरम्यान मतदान झाल्यानंतर मतदारसंघात ईव्हीएम मशीन ठेवलेल्या गोदामातील सीसीटीव्ही कॅमेरे सकाळपासून बंद असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाने केलाय. तसेच त्यांनी याबाबतची तक्रार देखील दाखल केली आहे. सुप्रिया सुळे यांचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया यांनी या प्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली.
बारामती लोकसभा मतदारसंघाचे EVM machine ज्या गोडाऊनमध्ये ठेवलेले आहेत त्या गोडाऊनचं CCTV footage सकाळी 10:25 पासून बंद पडलेलं आहे. याच्या पाठीमागे काहीतरी काळं बेरं तर नाही ना, अशी शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. मी त्या विभागाच्या ज्या RO आहेत त्यांनाही फोन लावला, मला नो रिप्लाय आला. त्यानंतर संबंधितांशी सारखं बोलायचा प्रयत्न करतोय. तिथं टेक्निशियन अवेलेबल नाही, तिथं आमची लोकं उपस्थित आहेत, त्यांना गोडाऊन नेऊन दाखवत नाही. पोलीस म्हणतात आम्हाला त्याच्याबद्दलच्या सूचना नाहीत. माझी विनंती आहे प्रशासनाला, काय चाललंय, काय हे काय चाललंय?
तर घाटकोपर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 47 नागरिकांना बाहेर काढण्यात आले. मुंबई पोलीस, महापालिका, आपत्ती व्यवस्थापन असे सर्व विभाग समन्वय साधून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न करतात. जखमींवरती राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार करण्यात येत असून त्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्यात येत आहे. कोंगळे ग्रामविकास मंडळ कोंगळे दापोली तालुका आयोजित वार्षिक उत्सव आणि कोंगळे प्रीमियम लीग बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी संदीप राजपुरे, दिनेश साळवी, प्रमोद साळवी, कुणाल मोहिते, संजय मोहिते, ग्रामीण अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते. भोलेनाथ तरुण उत्साही मंडळ, भावेवाडी ग्रामस्थ मंडळ, प्रगती महिला मंडळ सिरसेश्वर तालुका दापोली आयोजित भावेवाडी प्रीमियर लीगचा शुभारंभ देखील संदीप राजपुरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत उमेश राजे, तालुका प्रमुख चारुलता कामतेकर, माजी समाज कल्याण सभापती सरपंच भावे, शरद भावे, चंद्रकांत कामतेकर, ऐश्वर्या कामतेकर, अरविंद भावे, चंद्रकांत शिगवण आणि विविध पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.